नमस्कार सर्वताईंना, श्री स्वामी समर्थ. तर व्हिडिओला सुरुवात झाली. आता सकाळचे दहा वाजले. हे बघा दहा वाजले. दीदी तो आता तुम्हाला पहिले पण सांगितलं, दीदी सकाळची ड्युटी, दीदी साडेतीनला घरातून जाते. आणि यश आज लग्नाला गेला आहे पुण्याला. त्याचे सगळे मित्र मैत्रिणी वगैरे सगळे त्यांच्या कॉलेजमधल्या एका मुलीचं लग्न होतं, ते गेलेत पुण्याला लग्नाला. आज यशने सुट्टी घेतली, यश तिकडे गेला. साहेब त्यांच्या त्यांच्या कामाला गेले. माझं चहा पाणी नाश्ता वगैरे सगळं दोघांचं झालं, देवपूजा वगैरे झाली. आणि आज करायची मला थोडीशी साफसफाई. हे बघा शिडी काढून ठेवली. उद्या आहे आपलं महाराजांची पुण्यतिथी. तर पुण्यतिथी म्हणून पण आणि अक्षय तृतीया पण आलीत आपली. आणि आता घरात पण खूप बरेच दिवस झाले झाडझट केली नाही मी. पण त्या अगोदर काय केलं, मशीन खराब झाली, पुन्हा मशीनचा तोच प्रॉब्लेम झाला जो मागे झाला. आणि जे मेकॅनिकल मागचेच आले त्यांनी फक्त नॉर्मल हे केलं, जास्त काही डीपमध्ये काही केलं नव्हतं. चालू करून दिली, पुन्हा तेच झालं. मग एक टपभर कपडे भिजवून ठेवले, पण मी नाही धुणार. माझ्या तुम्हाला मी सांगितलं की हाताचा प्रॉब्लेम आहे थोडासा, त्यामुळे मी नाही धुणार कपडे. बाजूला आपल्या दुसऱ्या एक ताई येतात कामाला, त्या अशा बोलवलं की येतात, त्यांना दिवसाला मी पैसे देऊन टाकते, जे काय असतं त्यांच्या हिशोबाने ते देते. कधी आपल्या ताई वगैरे नसते तर मी त्यांना कधी बोलून घेते. मग त्या ताईंना फोन केला, म्हटले कपडे भिजून ठेवले, तर बोलले येईल मी सव्वा अकरापर्यंत येते बोलले. मग मी दळणं वगैरे केले, झाडांना पाणी घातलं. इकडं बाहेर झाडांचं ते कबूतर एवढं गोंधळ करून ठेवतात ना, तुम्हाला दाखवते बघा काय झाडांची अवस्था केली त्यांनी. हे बघा, हे शमीचं झाड एवढं मोठं होतं, एवढं पूर्ण त्यांनी तोडून तोडून टाकलं, फांद्याचे फांद्या अशा तोडून टाकल्या. आणि मनी प्लांट आपण आतमध्ये लावला होता घरात, बघा सुकून पूर्ण असं गेला. मी काढून ठेवला आज, म्हटले ठीक आहे दुसरा लावायला होईल. आणि हे जास्वंदाचं मी सोनाकडून आणलंय, आता येताना जे सुकलेलं दिसतंय. महाराजांचा अभिषेक वगैरे करून कपडे वगैरे धुवून सुकायला घातले, उद्या घालायला होतील. हे आपलं गुलाबाचं तुळशी माता. आणि या कुंड्या मी आता ह्या दोन झाडांखाली होत्या, ह्या पण स्वच्छ करून ठेवून दिल्या. आणि इकडे ना हे बघा ह्या साईडला सगळं कबूतर सगळे आपले विंडो लावलेले असते ना, सगळा कचरा वगैरे करून ठेवतात. मी हे धुतलं, कुंड्या पण स्वच्छ करून घेतल्या दोन्ही पण. हे सगळेच झाडं मी बाहेर काढले, आतमध्ये नकोच म्हटले गोंधळ. आता हे झालेत बरे, पण फुलं नाही आले. कळ्या भरपूर आहे यांना, पण फुलं नाही आलेत. आणि जो मेन माझा मोगरा होता तो सुकून गेला. बहिणीचा बघा तो पण सुकलेला, पण पुन्हा फुटलाय आता चांगला, ते बहिणीने दिलेला तर फुटलाय आता. आणि आहे सकाळचं वातावरण बाहेर, हे बघा असं सकाळचा नजारा बाहेरचा आपला. तर ठीक आहे, आता हे तर झालंय आवरून आता सगळं. आणि मग त्यानंतर बघा मी एवढं दळण केलं, हे डबाभर गहू होते, एवढे राहिले गावचे शेवटचे राहिलेले.
हे बघा, हे दळण केलं मी. हे गहू राहिलेले शेवटचे आता गावचे संपले, आता घेऊन ठेवले पण आणायला जाईल तेव्हा. आणि ही चाळण आहे ना मला सासूबाईंनी घेऊन दिलेली आहे गावी, आमच्याकडे नांदूरला बाजार भरतो. हे बघा दीदीचं नाव. आणि स्टीलची खूप छान आहे, गंज वगैरे अजिबात पकडत नाही. नऊ दहा वर्ष झाली ते चाळणला, खूप छान आहे. आता हे शेवटचे गहू होते घरात, एवढे दळण करून ठेवले मी. दहा बारा किलो तरी असणार एवढे, मोजावं लागेल. डबा घासायला काढले, ताईंना देते घासायला. आवाज काय थोडासा क्लिअर झाला नाही अजून, त्यामुळे काय केलं मी दोन दिवस कुठले व्हिडिओज घेतले नाही, अजिबात घेतलं नाही काही. तर काय करायचं, आवाजच क्लिअर नव्हता होत. असू दे म्हटलं ठीक आहे चालतंय. होतं एक दोन व्हिडिओ बॅलन्स होत्या म्हणून मी काय घेतलं नाही. आता करायची साफसफाई, आता दळण बाजूला ठेवते, डबा ताईंकडं किचन नेऊन ठेवते. मला चिमणी पण साफ करायची, जेवढं शक्य होईल तेवढं साफसफाई करायची. आणि दोघांना फक्त खिचडी भात लावणार आहेत म्हणून जेवणाचं काही टेन्शन घेतलं नाही. दोघांचा नाश्ता फुल झालाय. आणि आता घेते साफसफाई करायला, बघू किती होती काय होती. आता पोरं नाही घरामध्ये, दोघं पण म्हटलं जेवढं होईल तेवढं आवरून घेते पटापट. तर चला आता सुरुवात करते. यश आता पुन्हा साताऱ्याला लग्नाला जाणार आहेत काहीतरी, आता दोन तीन दिवसांनी आहे वाटतं ते लग्न. तर तिकडे नेण्यासाठी पण ते एका मैत्रिणीचं लग्न आहे कॉलेजमधलेच, त्यांच्या त्यांचा सगळ्यांचा ग्रुप जाणार आहे. तर डिनर सेट आणला त्यांनी रात्री, कितीचा आणला काय मला नाही माहिती, पण भरपूर मोठा आहे. आणि बघा असं छान आहे कलर वगैरे पण आतमध्ये कदाचित असाच असू शकतो. आणि इकडे आज कसं काही नेलं त्यांनी, काहीतरी कपबशांचा मोठा सेट नेला आहे, ते चहाच्या केटल वगैरे असतात सगळं ते नेलं आहे. आणि इकडे डिनर सेट घेऊन जाणार आहेत म्हणून हे दोन आणलेले रात्री त्यांनी. आता हे ठेवून देते एक साईडला. आता मला हे पडदे वगैरे काढायचे होते धुवायला, पण मशीन चालू नाही आणि आता ना एवढे कपडे हाताने धुवायला योग्य वाटत नाही, म्हणून मी काही कपडे काढ आता हे पडदे काढत नाही. आता मशीन जेव्हा चालू होईल त्यावेळेला काढते. आता पंखा वगैरे थोडंसं करायचं आहे क्लीन, जास्त घाण नाही आहे पण तरी बघते काय काय शक्य होतंय तेवढं. चला आता सुरू करायचं आहे, पण त्या अगोदर बडबडच खूप चालली. ए सी लावून द्यायची, ए सी लावून दिलं काम चालू करायचं, फॅन बंद करायचे. चला आता सुरू करते, पटापट आवरायला घेते.
महाराजकडे आता इकडे ना धूळ उडाली तरी हरकत नाही, उद्या मला सगळंच काढायचं आहे. उद्या आपली महाराज पुण्यतिथी, त्यामुळे उद्या सगळंच क्लीन करायचं आहे, म्हणून आज साफसफाई करायला घेतली. आज जरी घाण झालं आणि एक ताई मला बोललेली देवाऱ्यावर कपडा टाकत जा साफसफाई करताना, पण मी आतापर्यंत कधीच देवाला झाकलेलं नाही आहे आणि काय माझं मन नाही मानत आहे, म्हणून मी कपडा नाही टाकत. असं धूळ उडाली तरी हरकत नाही, उद्या मी साफ करू शकते. जे आतापर्यंत केलं नाही ते करायला माझं मन तयार नाही होत आहे. ठीक आहे, असू द्या, जे आहे ते आता इकडचे झाड झाडझट करायला घेते या बाजूला. तिकडे आता तुम्हाला मी लाफिंग बुद्धा दाखवते. आता हे देवारा वगैरे सगळं क्लीन होत असते आपले नेहमीच, पंखे क्लीन होत आहे, कारण लाफिंग बुद्धा गेला खूप वरती. आणि तुम्हाला मी बोलले ना, हे काम चालू डिसेंबरपासून काम चालू आहे, घराची एवढी वाट लागली तुम्हाला सांगू शकत नाही. पण साफसफाई आता जरी केली तरी पुन्हा तोच तमाशा आहे, अजून जाणार आहे आठवडाभर तरी काम. हे बघा लाफिंग बुद्धाचं काय हालत झाली वरती, कारण तिकडे इकडे लास्टला माझा हात पोहोचत नाही, इकडे इकडे कसं मी करून घेत होते. आता यांना मी चांगलं थोडंसं धुवून काढते नाळाखाली चांगलं, मग असं थर बसलायत, असू द्या ठीक आहे, म्हणून यांना खाली काढून घेतलंय. चला इकडचं पटापट करायला घेते आता. आणि मला एक दोन वेळा कमेंट आलेली लाफिंग बुद्धा कितीला घेतलाय तुम्ही, तर ताई हे कसं असतं माहिती आहे, शक्यतो आपल्याला कोणीतरी गिफ्ट द्यावा, ही धनाची वस्तू असते. मला करण माहिती, मी तुम्हाला करण दाखवलेला मागे तिच्या बड्डेला वगैरे, आणि करणनी मला वास्तुशांतीला गिफ्ट दिलेलं आहे. अचानक कोणीतरी गपचूप गिफ्ट द्यावं आपल्याला, शक्यतो आपण घेतल्यापेक्षा आपल्याला कोणी गिफ्ट दिलेलं ते आपल्याकडे धन आकर्षण होतं, म्हणजे जे काय आहे ते लक्ष्मीमाता, म्हणजे असं म्हणणं आहे हां. तर हे मला त्यांनी दिलेले, अचानक मला माहीत नव्हतं, सरप्राईज दिलेलं होतं. खूप छान आहे आणि खरोखरच चांगलं झालं सगळं. ही माझी भावना आहे, इतर कोणी काय त्याचा वेगळा अर्थ काढू नका, ही माझी भावना आहे आणि मी ऐकलेलं पण आहे आणि वाचलेलं पण आहे. दळण करून झालं ना, असे बारीक गहू जे खाली निघतात ना ते मी असे पिशवीमध्ये भरून ठेवते बघा, पेपरमध्ये पिशवीमध्ये भरून ठेवते. का तर चिमणे येतात बाहेर, कबूतर येतात, त्यांना असे रोज थोडं थोडं टाकायला होतात. कचऱ्यात घातल्यापेक्षा असं वाटतं त्यांच्या पोटात जात आहे. चांगले पण टाकते मी, जे देवाचे तांदूळ निघतात अर्धे मी जेवणाला घेते, अर्धे मी चिमण्यांना वगैरे पा कबुतरांना टाकते. पण हे जे असे वाया गेल्यापेक्षा असं वाटतं ते खातील म्हणून असंच भरून ठेवत असते मी. तर चला आता बाकीचं राहिलं तेवढं करायला घेते.
या घरातलं तर झालं ताईंनो, फक्त झाड जातं का, झाडू मारणार नाही, लादे पुसणार नाही का, तर ताई येतील आता. बघा अकरा वाजले, मी बरोबर दहा वाजता चालू केलं, आता अकरा वाजले. एक तास लागला मला फक्त एवढी झाड झटक करायला, बेडशीट वगैरे बदलून गाद्या झाडून इकडचं झाले. आता तिकडचं एवढं फटाफट करून घेते, कारण तिकडे ट्रायपॉड लावायला हे करायला वेळ जाणार. तिकडचं आवरून घेतल्यानंतर तुम्हाला दाखवते. तिकडे पहिलं ऑलरेडी दाखवते किती पसार आहे, आणि पसार आवरल्यानंतर तुम्हाला तिकडचं घर दाखवते. का तर जाऊन आल्यानंतर मी दोन तीन दिवस काही कामं नव्हते केले. आणि दीदीची शिप अशी बेकार चालू आहे ना, दीदी साडेतीनला जाती तर साडेतीनला येते, आल्यानंतर त्या घरात झोपती, मला तिकडे काहीसुद्धा करता येत नाही. जेवून जर झोपली तर ती रात्रीच पुन्हा कामाला जाता उठती. तिकडच्या घरात मला काहीच काम करता येत नाही. तर तिकडे दाखवते घराची अवस्था किती बेकार झाली. आणि मग किचनमध्ये मला चिमणी साफ करायची. आज फक्त चिमणी साफ करणार आहे, किचन वगैरे भेटला वेळ तर उद्या करणार आहे, पूर्ण क्लिनिंग उद्या करणार आहेत. तर चला त्या घरात दाखवते आणि फटाफट आवरून घेते. तिकडे जायच्या अगोदर तुम्हाला दाखवते बघा, बेड वगैरे छान आवरून झालाय. बेडशीट बदललं की एकदम छान दिसतं, क्लीन होतं एकदम. आता खाली झाडायचं वगैरे ठेवलं तुम्हाला बोलले मी. हे बघा इकडे सगळं क्लीन करून घेतलं एकदम मस्त. आता हे कपडा झाडू मला पाहिजे म्हणून इथंच ठेवले मी, त्या घरात न्यायचं आहे. पण बघा स्वच्छ झालेत एकदम. इकडे चिमणीचे गहू ठेवले इथले इथं घ्यायला होतील म्हणून. आणि हा ट्रायपॉड मला किचनवरून यायचा आहे. हे बघा सगळं क्लीन झालं इथे, वरचं पण चकाचक झालेत. फॅन घाण नव्हते, फॅन असेच पुसले मी फक्त. हे बघा अजिबात घाण नव्हते, फक्त सुका कपडा मारला तरी क्लीन झालेत. ए सी तर परवाच सर्व्हिसिंग केली, त्याच्यामुळं ए सीला मी काहीच केलं नाही. त्यांनी आता आम्ही कोल्हापूरला जायच्या दिवशीच क्लिनिंग केली, एकदम स्वच्छ आहेत. तर चला तर जाते त्या घरात. हे बघा या घरामध्ये पण आता मी इकडे ए सी लावून दिली बघा, इथे पण ए सी लावून दिली. आता इकडे सगळं मला बेडशीट वगैरे झटकायचं आहे, गाद्या काढायच्या आहे, सगळं क्लीन करायचं आहे. पडदे इकडचे पण नाही काढणार, एकाच दिवशी सगळे पडदे काढते. अजून आता कपडे धुतले नाही म्हणून कपडे टाकले नाही, तर त्या ताईंचं जेव्हा होईल तेव्हा. चला आता हे फटाफट आवरून घेते. या बॅग बाहेर ठेवलेली गॅलरी तर कबुतराने बघा किती घाण केली, ती आता काढलीत मी, मग तिला स्वच्छ करते. सगळा पसारा झाला. हे कपाटाला वगैरे कपडे कपडा मारून घेते. वरती जे सिलिंग आपलं वरती केलेलं आहे ना त्याच्यामध्ये खूप धूळ बसलेली आहे बघा, पंखा पण खूप घाण झालाय. सगळं आवरून घेते आता इकडचा पसारा. आता तिकडे मी अजिबात ट्रायपॉड वगैरे लावत नाही, कारण ताई यायचा टाईम झाला मला, त्यांना आवरून द्यायला लागेल. शिडी घेते तिकडे आणि फटाफट आवरायला घेते, का तर त्यांना लाद्या पुसायला माझ्यामुळे अडकून बसावं लागेल. आता मी तिकडे एसी लावली, पटकन आवरून घेते आणि त्यांना काम करायला मोकळं करून देते. चला पटकन आवरते आणि किचनमध्ये जाऊन भेटते मग तुम्हाला. तर हे बघा, हे बेडशीट ना माझं खूप जुनं झालं आहे, पण इतकं प्लेन बसतं ना हे. हे बघा एकदम छान असं प्लेन बसतं, असं जमा होणार नाही काय नाही, म्हणून मी किती पण जुनं झालं हेच टाकते. आता विंडो उघडून दिल्या. बघा हे बाहेरचं सकाळचं वातावरण, कपडे नाही टाकले बघा आपले. त्या ताई आल्यात कपडे धुवायला, आपल्या ताई आल्या काम करायला. आता याच्यावर अंथरूण वगैरे ठेवून द्यायचे याचे. तुम्हाला नंतर ताईंचं काम झालं की मग दाखवते. खूप गोंधळ आहे अजून, कचरा वगैरे पडलाय सगळा. हे बघा ताई आल्या त्यांचं काम करते आणि तिकडे त्या ताई आपलं त्यांचं काम करतायत. त्यांना दाखवत नाही मी तुम्हाला, पण कपड्यांचा आवाज येईल. हे बघा, कारण त्या नवीन आहेत आपल्याकडे, त्या कपडे धुत आहे, त्यांना नाही दाखवत. आपल्या ताईंना सवय झाली, अजून यांना माहिती नाही जास्त, म्हणजे यांना माहिती आहे पण कम्फर्टेबल असेल नसेल कोणाला, कशाला उगाच आपण आपल्या कामासाठी <laughs> कोणाला त्रास द्यायचा. मला एका ताईची आता कमेंट आलेली का ताई तू फिल्टर वगैरे नाही लावत. अगं ताई मला येतच नाही लावता, <laughs> मी जशी आहे ना तशीच आहे, मला खरं फिल्टर वगैरे लावता येत नाही. तर ताईंना तुम्हाला मी चिमणी दाखवते, आपल्या चिमणीची हालत. पण आता इथं मीच दिसते तुम्हाला, ताई दिसताय. चिमणीची हालत बघा कशी काय होती माहिती ताईंना एवढी. जे मी व्हिडिओ घेताना बंद ठेवते ना, माझा आवाज नाही येणार तुम्हाला, म्हणून मला चिमणी बंद ठेवायला लागते जेव्हा रेसिपी घेते तेव्हा. चिमणीची हालत किती बेकार झाली जवळून दाखवते बघा. एक महिना पण नाही झाला अजून. ज्या दिवशी मी आळूवडी बनवली होती त्या दिवशी मी चिमणी साफ केली, अजून एक महिना नाही झालाय आणि एवढी हालत खराब झाली चिमणीची बघा. कारण मी जेवण बनवते हात लावते ना चालू बंद चालू बंद करायला, अशी झाली आता. हे बघ, हिला इथे जाळी असते याच्या आतमध्ये बघा, ही मधमाशांचं कसं गावी पोळा असतं तशी ही जाळी असती, पूर्ण तेल खेचून घेते बघा ताईनो ही जाळी अशी. हे बघा आतमध्ये असं असतंय. आता तुम्हाला दिसत नसेल, सगळं काळं आहे. हे बघा किती तेल तेल झालंय बघा, पूर्ण पूर्ण तेलकट झालंय. आणि ही जाळी बघा, आता ही जाळी मला पूर्ण आज दिवसभर आणि रात्रभर लिक्विडमध्ये भिजत घालावं लागणार आहे, का तर मला व्हिडिओसाठी बंद ठेवायला लागते बघा. पूर्ण इतकं तेलकट झालं, आता हे सगळं क्लीन करायचंय मला. हे बघा जवळून दाखवते किती घाण झालंय एक महिन्यामध्ये. हे हे बघा ताईंना पकडायला लावलेले मी, सोडा. आता हे पूर्ण क्लीन करून घेते ताई, मग दाखवते का. आता हे बघा दोघींचं काम चालू आहे, बघताय तुम्ही, दोघींचं काम चालू आहे इकडे. मग त्यामुळे काही आपण न घेतलेलं बरं, पटापट आवरून घेते. तर ताईंनो आता एक वाजला आहे, मी तुम्हाला दाखवते तिकडे जाऊन. पण पहिलं ह्या घरात दाखवते का काहीतरी गडबड चालली. गडबड म्हणजे खूप गोंधळ आहे आणि मी तुम्हाला सांगते काय ते, पण पहिलं तुम्हाला घर दाखवते इकडे.
हे बघा सगळं छान असं पुसून झाडून घेतलंय. ओल्या कपड्याने काही पुसलं नाहीये मी, ते ओल्या कपड्यानंतर भिंती पुसायचे आहे. पण हे बघा सगळं क्लीन केलंय, कपाट वगैरे पुसून. इकडे हे अंथरूण आज ताईने ठेवले, झाकले नाही. याचं जे गिफ्ट होतं ते मी इथं ठेवलंय. हे बघा आता दुपारचं एक वाजलाय ताईंनो, तुम्हाला पहिलेच दाखवलं. इकडं सगळं क्लीन केलं बघा. लाफिंग बुद्धा मी धुतलेत स्वच्छ, आता जरा बरे दिसायला लागलेत, खूपच खराब झाले. मग ते जरा सुकू देत, नंतर वरती ठेवेल. जागा खूप वरती आहे, शिडी मी बाहेर ठेवून दिली. आणि बघा आपलं घर आत्ता जरा बरं वाटतंय. आता गडबड बघा किती आहे. आता तुम्हाला सांगते एवढी गडबड का चालली. तिकडे मला कुकर लावायचं आहे. आता येते सोना, सोना आणि भाऊ येत आहे, पण आता लगेच घरी नाही येणार आहे. जे आपले डॉगीचे पिल्लं आहे ते घेऊन येत आहे तिकडे, ज्या पंकजा मुंडे ताई, तर त्या ताईंच्या या बंगल्यावर येणार आहेत. तर मला बोलली तू तिकडे ये, भाऊना अर्जंट काम आहे, भाऊना परत जायचं आहे रिटर्न, तिला सोडून आलेले, पण त्यांना फोन आला अर्जंट काम आहे वाटतं त्यांचं काही. मग आता मला सगळं आवरून मी बोलले ते दोघांना खिचडीच लावेल, पण आता भाऊ परत जाणार आहे, मग त्यांच्यासाठी मी म्हटलं थोडी भाजी चपाती बनवून घेते आणि यांना पण घरात बनवून ठेवते. तर आता हे सगळं टोटली काम झाले, पण मला बाथरूम धुवायचे राहिलेत. मी बोलले कुकर लावून ठेवते, तुम्हाला दाखवते. इकडे थोडीशी तयारी केली बाथरूम धुवायच्या अगोदर. किचन साफ करायचं राहिला की बघा चिमणी साफ केली मी, तुम्हाला दाखवते. आता मी दिसते यामध्ये, हे बघा चिमणी एकदम क्लीन केली मी, पूर्ण स्वच्छ धुवून घेतली, पण जाळी टाकली धुवायला, आज चालू नाही करता येणार चिमणीला. हे बघा कुकर लावलाय, तुम्हाला दाखवलं, पीठ भिजवलंय, वाटाणा पाण्यात घातलाय. पनीर आता फ्रीजमध्ये एकदम कडक झालेलं आहे, थोडासा बटाटा घालून पनीरची भाजी, आपलं वाटाण्याची भाजी करायची आहे गडबडीमध्ये. तर आता हे नंतर करते पहिलं. आता पटकन आता ओलीच आहे तर बाथरूम धुवून घेते आणि मग आंघोळ करून मग जेवण बनवायला बाकीचं लागते का. आंघोळ होईपर्यंत कुकर थंड होतोय, पीठ भिजतंय, म्हणून पटापट आवरायला घेते ताई नो.